ते आता आमटी तयार आहे आपली शेंगदाण्याची. बटाटा पण शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान झालेली आहे आमटी. गरम गरम वरी तांदळाचा भात आणि शेंगदाण्याची आमटी तयार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकन नक्की प्रेस करा. त्याच्यामुळे जेव्हाही आपण नवीन व्हिडिओ टाकू मी तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. नमस्कार, सारिकाज रेसिपी अँड ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आषाढी एकादशी निमित्त शेंगदाण्याची आमटी आणि भगर. हे वरी तांदूळ आहेत, यांना भगर पण बोलतात. एक मोठा बाउल मी वरी तांदूळ घेतलेले आहेत, एक वाटी शेंगदाणे, सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर, साजूक तूप, कोकम घेतलेलं आहे थोडं, थोडंसं मीठ आणि थोडं जिरं घेतलेलं आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. इथे एक मी भांडं घेतलेलं आहे, त्यात वरी तांदूळ घालून घेते. हे असे वरी तांदूळ असतात, एकदम छोटे छोटे, यांना भगर पण बोलतात. आता हे आपण स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेऊ. आता याच्यामध्ये मी पाणी घालून घेते. आपण साधा भात जसा धुवून घेतो त्या पद्धतीने हे वरी तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. एक ते दोन पाण्यामध्ये चांगले धुवून काढायचे. आता हे मी पाणी गाळून काढते. या वरी तांदळातलं पाणी काढून झालेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी दोन पाण्यामध्ये. आता आपण फोडणीची तयारी करू. इथे एक भांडं ठेवलेलं आहे मी गॅसवर. आता या भांड्यामध्ये आपण एक चम्मच तूप घालून घेऊ. तूप चांगलं गरम झालेलं आहे. यात आता आपण एक चम्मच जिरं घालून घेऊ.
जिरं चांगलं तडतडलं की त्यात हिरव्या मिरचीचे तुकडे घालून घेते. मिरची चांगली परतलून घेऊ आपण. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला मिरची, नाही घातली तरी काही हरकत नाही. यात आता आपण हे धुतलेले वरी तांदूळ घालून घेऊ. आता हे पूर्ण परतलून घेऊ वरी तांदूळ आपण तुपावर चांगले भाजून घेऊ. तुम्ही जिरा राईस करता त्या पद्धतीने हे असे वरी तांदूळ तुपावर चांगले भाजून घ्यायचे, त्याच्याने चव खूप छान लागते. तुपाच्या ऐवजी तुम्ही शेंगदाणा तेलाचा वापर करू शकता उपवासासाठी. वरी तांदूळ चांगले परतलून झालेले आहेत आपले. यात आता आपण गरम पाणी ओतून घेऊ. यात मी पाणी ओतते गरम. गरम पाणी ओतल्यामुळे वरी तांदूळ चांगला फुलून येते. एक वाटी जर वरी तांदूळ असतील तर त्यात तीन वाट्या गरम पाणी घालायचं, म्हणजे भात चांगला मोकळा होतो. आता झाकण देऊन आपण दहा मिनिटं चांगले शिजवून घेऊ भात. वर झाकण देते. आपला भात शिजतं तोवर आपण शेंगदाण्याच्या आमटीची तयारी करून घेऊ. इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये आपण शेंगदाणे भाजून घेऊ. हे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत मी, ते चांगले भाजून घेऊ आपण. शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घेऊ आपण. आता शेंगदाणे चांगले भाजून झालेले आहेत, यांची सालं काढून घेते मी. इथे भात चांगल्या प्रकारे आपला शिजलेला आहे. यात आता चवीनुसार मीठ घालून घेते मी. बघू शकता तुम्ही, एकदम फुलून आलेला आहे. आता वर झाकण ठेवून आपण गॅस बंद करून घेऊ.
म्हणजे वाफेवर हा भात चांगला मऊ शिजेल. मी गॅस बंद करते आता. इथे मी शेंगदाण्यांच्या पूर्ण साला काढून घेतलेल्या आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे शेंगदाणे घालून घेऊ. त्यात थोडं जिरं घालू, थोडी कोथिंबीर आणि चार हिरव्या मिरच्या घालून घेते. आता यांची आपण बारीक पेस्ट करून घेऊ. एक वाटी पाणी घालून यात पाणी घालते. आता मिक्सरला फिरवून घेऊ आपण. इथे बघू शकता तुम्ही, एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली मी. आता आपण फोडणी देऊ. इथे फोडणीसाठी मी कढई तापत ठेवलेली आहे. त्यात आपण तूप घालून घेऊ दोन चम्मच. तूप गरम झालेलं आहे. त्यात आता मी जिरं घालून घेते. जिरं चांगलं तडतडले का त्यात आपण हे वाटण केलेलं घालून घेऊ. चांगलं मिक्स करून घेऊ. ही पेस्ट चांगली तुपावर शिजून घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून यात मी ओतून घेते. थोडं मिक्स करते. तुम्हाला जर कोथिंबीर चालत नसेल उपवासाला तर नाही घातली तरी जमेल. मी इथे वापरलेली आहे. यात आता मी चवीनुसार मीठ घालते. दोन ते तीन कोकम घालून घेते. आता आमटीला चांगली आपण उकळी काढून घेऊ.
आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. यात आता आपण साल काढून चिरलेला बटाटा घालून घेऊ. मी दोन बटाटे घेतलेले आहेत मोठे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी जमेल. बटाटा छान लागतो या आमटीमध्ये. आता बटाटा पण शिजून देऊ चांगला. ते आता आमटी तयार आहे आपली शेंगदाण्याची. बटाटा पण शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान झालेली आहे आमटी. गरम गरम वरी तांदळाचा भात आणि शेंगदाण्याची आमटी तयार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकन नक्की प्रेस करा. त्याच्यामुळे जेव्हाही आपण नवीन व्हिडिओ टाकू मी तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल.